Hey, hello everyone, welcome back to my new vlog. तर गाईज, आज राजवीरची तब्येत थोडी ठीक नाही आहे. राजवीर स्कूलला आज गेलेला नाही, कारण त्याला थोडंसं बरं वाटत नव्हतं. तर राजवीरचं आणि माझं असं डिसाईड झालेलं आहे की आम्ही आता काहीतरी गेम खेळणार आहे म्हणून. तर राजवीर, कुठला गेम खेळायचा आहे?
हे बघ, मी काय करीन, मम्मीला तिकडे भेजील. मम्मी, तू बुक माहिती कुठे बुक?
कोणती बुक?
ती छोट्या लाईनवाली बुक. हे बघ.
हां.
आपण मी काय करीन, हा पेन दिसतोय? हे बघ, मी काय करीन, मम्मीला तिकडे भेजील. हा पेपर दाखव. हा पेपरवर आता मी असे सेम असे बॉक्स काढील आणि मम्मीला सांगेल, मम्मी, मी कुठेही लपावून या खेशपेननी नंबर्स लिहिन, पासवर्ड. ओके, पासवर्ड.
ओके.
हा, आणि तुला ते शोधाशे आणि लिहायचे.
बर.
ओके.
तर गाईज, राजवीरचा बड्डेचा व्लॉग पूर्ण अपलोड झालेला आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. आणि एक मिनिट, मी लाईट लावून घेते आधी. तर राजवीरचा बड्डे व्लॉग अपलोड झालेला आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. अजून जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की चेक करा. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला व्लॉग आवडता आहे की नाही आवडत आहे. आपण 10 डेजचं चॅलेंज घेतलेलं आहे की त्यामध्ये रोज 10 म्हणजे 10 डेज मी रोज एक व्लॉग अपलोड करणार आहे असं. तर तुम्हाला व्लॉगमध्ये काय आणखी नवीन चेंजेस पाहिजे किंवा व्लॉगमध्ये कुठेतरी चुकते मी असं, अशा जर काही गोष्टी असतील तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकता. झालं का? झालं का?
हे बघ.
घाबरला तू?
तू काय यार, मी करतो.
दाखव.
हे बघ, खाली खाली. हो हो हो, मार्कर. मला चालवून चालवून दाखव.
दाखव. आवडलं गिफ्ट?
हो.
दादीने दिलं राजवीरला.
पहिले मी तुम्हाला ग्रीनची शेड दाखव.
दाखव.
हे बघ, इकडून तुम्हाला असं भेटेल आणि इकडून तुम्हाला मोठं भेटेल. म्हणजे तुम्ही कुठे बी असं असं करू शकता. ओके. मी तुम्हाला करून दाखवतो.
छान आहे रे मार्कर, मस्त आहे, छान आहे. चहा बनत आहे आणि पाऊस पा किती जोरात सुरू आहे. बाप रे बाप, राजवीर पाऊस किती आहे रे, खूप पाऊस सुरू आहे आज. राजवीर, कोणतं बिस्किट खाणार आहे? चल ठेवून दे कलर सगळे.
हो. हे बघ, पूर्ण शेडी शेडीच मी ठेवलं.
किती कलर आहे टोटल?
पाऊस खतरनाक सुरू आहे रे बेटा. राजवीर, हे बघ राजवीर, तू इथे कलर लावला बघ. ए राजवीरा, इकडे बघ, हे बघ कलर. ए फिशला फूड दिला होता का? पाणी येते रे पूर्ण आतमध्ये, खिडकी लावावं लागते. स्टँडला काय झालं काय माहिती अरे, स्टँड नीट नाही काम करत आहे. बिस्किट राजू, तू कुठला बिस्किट खातो? हॅपी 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 पण आणलंय. बनवते काय बनवून राहिलं रे?
काय माहित काय बनवून राहिला.
दादीने दिलं राजवीरला गिफ्ट. आवडलं गिफ्ट? बोल ना.
बोल ना तिकडं तिकडं बोल ना. अरे ती व्हिडिओ काढते ना.
हो सांगितलं त्यांनी.
हम्म. आमचा अवतार.
पप्पा दुकानातच आहे?
आ.
पप्पा दुकानातच आहे.
हो. किती जोरात.
काय आहे?
वंदू.
तू काय काढलं राजवीर?
मला झालंच नाही, मी कलर करतो.
तू काय काढत आहे अदू?
कुंदू काढला त्यांनी.
कुमटू काय बेटा, झालं का तुझी ड्रॉइंग?
ते बघ, त्या दिवशी आदूने हे काढलं.
हा बघ.
हा घर छान काढलं.
मयतला. हा जावा तर लागलंच.
पाहिजे कुंजन गिंजन.
हा मग गेलो होतो. हो जावं लागतंय ना तिथं त्या ठिकाणी ताई. हो आमच्या बाया जाता ना हो तिथं.
झाली राजवीर
हो ते सर्व दळण गरण सर्व बघावं लागते तिथं.
तुझी झाली का रे?
हो. चंदू चंदू, मी आणि त्याचे पप्पा.
मला कलर पाहिजे का तुला?
हा तिघ जण गेले होते. हा. हा 8 वाजता गेली मी आणि मग एक एक दीड दीड वाजला होता मला मग यायला. हा हा.
You all the best.
काय म्हणता बाकी?
काहीच पावसामध्ये लाईन गेली होती आणि आता लाईन आली आहे. राजवीर बघत आहे गेम. कोणता गेम आहे Rajveer? Poppy play time chapter 2, chapter 4. आणि आता स्वयंपाक करते मी. किती वाजले आता? आता वाजले 9. लाईन गेली त्यामुळे थोडा उशीर झाला. तर पोळ्या बनवून झाल्या आहे आणि आता भाजी करते मी शेंगदाण्याची आमटी. तर काही जेवण वगैरे झालेलं आहे आणि आज वातावरण असं होतं ना, इतकं डोकं दुखत आहे माझं आज. तर मस्त डोक्याला छान तेल लावून घेते आणि आता नंतर व्लॉग एडिट करते. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि पहिल्यांदा आपल्या YouTube चॅनलवरती असणार तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.